श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 26 एप्रिल वार गुरुवार रोजी आहे श्री स्वामी समर्थ महाराज यांची पुण्यतिथी. स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त आपण सर्व स्वामी भक्तांनी विविध सेवा केल्या. स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी या दिवशी स्वामी समर्थ महाराजांनी आपला देह ठेवला होता. हवं तर ते अजूनही जिवंत राहिले असते, पण त्यांचं कार्य संपलं आणि त्यांनी आपला देह ठेवला. तर स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आपल्याला सेवा करून त्यांची ही पुण्यतिथी साजरी करायची आहे. तर कुठल्या सेवा कराव्यात त्याबद्दलचाच आजचा हा छोटासा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर बघा, स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त आपण अनेक सेवा केल्या, त्याचप्रमाणे आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथी विशेष सेवा करायच्या आहेत. त्या सेवेमध्ये जर पाहायला गेलं तर तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृत, ज्यामध्ये स्वामींच्या लीला वर्णित केलेल्या आहेत, अगदी लहानसा ग्रंथ आहे, 1 ते 21 अध्याय आहे. या ग्रंथाचं तुम्ही आजपासून महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत तुम्ही दररोज एक एक पारायण करू शकता. आता एक पारायण म्हणजे काय, तर 1 ते 21 अध्याय पूर्ण वाचायचे. असं तुम्ही आजपासून जर सुरुवात केलं तर पुण्यतिथीपर्यंत करू शकता, किंवा तुम्ही 11 दिवसाची 21 दिवसांची सेवासुद्धा करू शकता. तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त करू शकता किंवा संकल्प न घेताही करू शकता. तुमची एखादी इच्छा असेल, खूप संकट असेल, ते दूर व्हावं यासाठी तुम्ही 11 दिवसांची 21 दिवसांची संकल्पयुक्त सेवा करू शकता, किंवा मग आजपासून तुम्ही कंटिन्यू पुण्यतिथीपर्यंत ही सेवा करू शकता. जर तुम्हाला संकल्प घ्यायचा नसेल तर तुम्ही डायरेक्टली सेवा करू शकता. तुम्ही असंही म्हणू शकता की स्वामी, तुम्ही मला सर्व काही दिलेलं आहे, माझ्या आयुष्यात खूप अडचणी आहेत, माझ्या आयुष्यामध्ये खूप संकटं आहेत की ज्याचा मी सामना करते, माझ्या आयुष्यात माझ्या खूप इच्छा पूर्ण आहेत, पण ते सर्व तुम्हाला माहिती आहे, ते मला सतत सांगण्याची तुम्हाला गरज नाही आहे. मी आता ज्या काही सेवा करणार आहे त्या फक्त तुमच्यासाठी करणार आहे. या सेवेतून मला काहीही नको, फक्त तुमची सेवा घडावी यासाठी मी ही सेवा करत आहे, असं म्हणा. सेवेला सुरुवात करा. सर्व सेवा महाराजांच्या चरणी रुजू करा. महाराज तुम्हाला कधीच काहीच कमी पडू देणार नाही. आपण सतत स्वार्थी भावनेने सेवा करतो की काहीतरी हवंय, काहीतरी संकट आहे, ते दूर करण्यासाठी सतत आपण संकल्पयुक्त सेवा करतो. त्यात चुकीचं असं काही नाहीये, कारण आपणच देवांकडून अपेक्षा ठेवू शकतो. पण तरीही कधीतरी असं निस्वार्थी मनाने कसलाही संकल्प न करता तुम्ही स्वामींसाठी सेवा करा. त्या सेवेतून तुम्ही स्वतःसाठी काहीच मागू नका, कारण स्वामींना ऑलरेडी माहिती आहे तुम्हाला काय हवंय, तुमच्यावरती कोणतं संकट आहे. जेव्हा योग्य वेळ येते ना तेव्हा महाराज तुम्हाला भरभरून देतात, तुमची संकटं दूर करतात. कारण कसं असतं ना, आपला आणि आपल्या महाराजांच्यामध्ये आपल्या कर्माचे प्रारब्धाचे भोग असतात आणि ते ठाम मांडलेले असतात. त्यामुळे ते जे कर्म आहेत ना ते आपल्याला महाराजांपर्यंत पोहोचू देत नाही. आपण ज्या सेवा करतो त्याचा अनुभव आपल्याला येऊ देत नाही. त्यामुळे आपण सतत सेवा करत राहायचं आहे की जेणेकरून आपल्या कर्माचा प्रारब्धाचा जो भोग आहे तो भोगत असताना त्याची झळ आपल्याला बसू नये. महाराजांचा कृपा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहो आणि आपले कर्म पटपट भोगून लवकर लवकर संपावे आणि आपण महाराजांपर्यंत पोहोचावं यासाठी सेवा करत राहायचं आहे.
बघा, जेव्हा आपण जास्तीत जास्त सेवा करतो त्याचं एक मानसिक समाधान आहे ना, ते कुठेच तुम्हाला पैसे देऊन सुद्धा मिळणार नाही. अध्यात्म जेवढं वाटतं ना तेवढं सोपं नाही आहे, त्याला करावं पण लागतं. फक्त एखादं पारायण केलं म्हणजे झालं असं नाही. आपले कर्म जेव्हा भोगून होतात ना तेव्हा त्या पारायणाचा आपल्याला अनुभव यायला लागतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, एखाद्या व्यक्तीला ना सर्व पटकन मिळतं, घर, गाडी, बंगला, त्याचं लग्न, त्याची नोकरी, सगळं काही पटकन मिळतं. पण समजा त्याच्यावरती जर महाराजांचा कृपा आशीर्वाद नसेल ना तर त्याच्या आयुष्यामध्ये काहीच अर्थ उरत नाही. पण आपल्याला एखादी गोष्ट हळू का मिळेना, पण महाराज आपल्यासोबत असणं खूप गरजेचं आहे. कारण जेव्हा महाराज आपल्यासोबत असतील ना तेव्हा आपल्याला कुठलंही संकट येऊ द्या, काहीही आपल्याला त्याचा फरक पडत नाही, कारण महाराज त्यातून आपल्याला तारून नेतात. तर ही झाली पहिली सेवा. ही सेवा तुम्ही अशी करू शकता. दुसरी जी सेवा आहे ती तुम्ही श्री स्वामी समर्थ नामस्मरण हे तुम्ही कधीही कुठेही कसंही करू शकता. हे जे नामस्मरण आहे ना ते तुम्ही कामात असताना सदैव तुमच्या तोंडामध्ये श्री स्वामी समर्थ हे मुख तोंडामध्ये तुमच्या नामजप असायलाच हवा. किंवा मग तुम्ही संकल्पयुक्त 11 दिवस 21 दिवसाची सेवा करू शकता. किंवा आजपासून तुम्ही दररोज स्वामी समर्थ महाराजांसमोर बसून रोज 11-11 माळी जप करू शकता. बघा, जेव्हा आपण महाराजांसमोर बसतो तेव्हा आपलं मन एकाग्र होतं आणि इतर वेळी आपण जेव्हा नामस्मरण करतो ना तेव्हा आपल्या मनात वेगळेच विचार भटकतात की ह्याने माझं असं केलं, त्याने माझं तसं केलं, तो मला असा बोलला. या विचारांनीच आपलं नामस्मरणामध्ये लक्ष राहत नाही. मग अशा वेळी तुम्ही काय करू शकता, देवांसमोर म्हणजे स्वामींसमोर बसून तुम्ही 11 माळी जप करू शकता. ही एक सेवा तुम्ही करू शकता. तिसरी सेवा तुम्ही तारक मंत्राची करू शकता. तुम्ही तारक मंत्राचं 11 दिवसाचं 21 दिवसाचं अनुष्ठान करू शकता. जसं की आपण पाणी वगैरे ठेवून तारक मंत्राचं अनुष्ठान करतो तसं तुम्ही करू शकता. किंवा दररोजच्या दररोज तुम्ही 11-11 वेळा तारक मंत्र म्हणून ही सेवासुद्धा तुम्ही महाराजांच्या चरणी रुजू करू शकता. तर या 3 सेवा खूप महत्त्वाच्या आहेत. आता यात नियम काय आहेत? जर तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त करणार असाल तर तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे आणि परान्न खायचं नाहीये. दुसरी गोष्ट, जर तुम्ही संकल्प न करता या सेवा करणार असाल तरीसुद्धा तुम्हाला मांसाहार बंदच करायचा आहे, कारण संकल्पयुक्त नसेल तरीसुद्धा आपण सेवा तर करणार आहोत ना. बघा, नित्यसेवा जेव्हा पण आपण करतो ना, काही जण काय करतात, सकाळी वाचून घेतात, सेवा करून घेतात आणि नंतर नॉनव्हेज खातात. ही गोष्ट खूप चुकीची आहे. तुम्ही ज्या दिवशी खाणार आहात ना त्या दिवशी सेवा करूच नका, असं तरी माझं म्हणणं आहे. कारण आता आपलं लगेचच नॉनव्हेज बंद होणं शक्य नाही. तुम्ही तशी प्रार्थना महाराजांना करा, महाराज नक्कीच ते बंद करून घेतील. दुसरी गोष्ट काय की परान्न जे आहे ना ते खाल्ल्यामुळे आपल्याला खूप दोष लागतात. परान्न म्हणजे काय, परान्न खाल्ल्याने दोष काय लागतात, आपल्या सेवेवरती काय परिणाम होतो किंवा एखाद्या वेळी खावंच लागलं तर काय करावं, त्यासाठी व्हिडिओ मी शेअर केला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तो व्हिडिओ तुम्ही सर्वांनी नक्की पहा, कारण कुठलीही सेवा करत असताना प्रत्येकच जण सांगतो की परान्न खाऊ नका, पण नक्की त्याचा अर्थ काय आहे हे समजून घेणंही तुमच्यासाठी तेवढंच गरजेचं आहे. तर अशा प्रकारे स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथी विशेष तुम्ही या 3 सेवा नक्की करा. यातली जी सेवा तुम्हाला जमेल ती करा. अगदीच नाहीच काही जमलं ना तर स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करा. नामस्मरणा इतकी प्रभावी सेवा तर कुठलीच नाही.
स्वामी चरित्र सारामृत जे आहे त्याचं तुम्ही 11 पारायणं 21 पारायणं करू शकता. तुम्ही 11 दिवसात 21 पारायणं करा, तुम्ही 11 दिवसात 11 पारायणं करा, 21 दिवसात 21 पारायणं करा, चालेल. तर एखाद्याच्या घरामध्ये लहान बाळ असेल त्याला एकदा बसलं की ते पारायण पूर्ण होईपर्यंत उठायचं नसतं. पण जर समजा नाही तुम्हाला जमलं, तुम्ही सकाळी थोडे अध्याय वाचा, संध्याकाळी थोडे अध्याय वाचा. जर तुमची काही अडचण असेल ना तर महाराजही समजून घेतात. घरात तर असं होतं, पारायण करायला बसलं की बाळाला झोपवले, 5-5 मिनिटांनी बाळ उठतं. मग तुमची ही परीक्षेची वेळ असते, मग तुम्ही तुमचं कर्तव्य पूर्ण करा, नंतर सेवा करा, पण सेवा करा. महाराज असं कधीच म्हणत नाही की पारायण करता करता तू उठलीच का. एखाद्याची अडचण असेल तर महाराज समजून घेतात, पण ज्यांना आहे शक्य त्यांनी एका मांडीतच ते पारायण करून मगच उठायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही ही सेवा करा. स्वामी समर्थ पुण्यतिथी विशेष गुरुचरित्र पारायणाविषयी व्हिडिओ मी लवकरच शेअर करेन. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. Shri Swami Samarth, bless you all.